गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाचे वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
पुण्याच्या वानवडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्थेमध्ये अर्थात एम्समध्ये वैद्यकीय शिक्षण घेत असलेल्या एका 20 वर्षीय विद्यार्थ्यानं आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. संबंधित विद्यार्थ्यानं पुण्यातील लष्कराच्या वैद्यकीय महाविद्यालयाच्या AFMC आवारात स्वतःवर चाकून वार करून आयुष्याचा शेवट केलाय. वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना अशा प्रकारे आयुष्याचा शेवट केल्यानं परिसरात खळबळ उडाली. उत्कर्ष महादेव शिंगणे असं मयत विद्यार्थ्याचं नाव आहे. तो मूळचा बीड जिल्ह्यातील भाग्यनगरचा रहिवासी होता. तो मध्य प्रदेशच्या भोपाळ इथं वैद्यकीय शिक्षण घेत होता. अलीकडेच तो वानवडी येथील AFMCच्या मैदानावर आयोजित आंतर महाविद्यालयीन क्रीडा स्पर्धेत सहभागी होण्यासाठी 8 मे रोजी पुण्यात आला होता. सोमवारी 12 मे पहाटे त्यानं AFMCच्या वसतिगृहातील बाथरूममध्ये स्वतःला चाकू मारून आपलं जीवन संपवलंय. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली. वानवडी पोलिसांनी या प्रकरणी आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. पुढील तपास सुरू आहे. आत्महत्या करण्यापूर्वी उत्कर्षनं आपल्या व्हॉट्सअपवर सुसाईड नोट पोस्ट केली होती. त्यात त्यानं अभ्यासाच्या तणावातून आत्महत्या करत असल्याचं म्हटलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार उत्कर्ष गेल्या वर्षभरापासून ताणतणाव आणि नैराश्यानं त्रस्त होता आणि त्याच्यावर उपचार सुरू होते. आत्महत्या करण्यापूर्वी त्यानं समाज माध्यमाद्वारे आपल्या आईवडिलांना एक भावनिक चिठ्ठी पाठवली होती. यासोबतच त्यानं व्हॉट्सअपच्या स्टेटसवरही ती चिठ्ठी ठेवली होती. कुटुंबियांना चिठ्ठी मिळाल्यानंतर त्यांनी तातडीनं पुणे पोलिसांच्या नियंत्रण कक्षाला संपर्क साधून घटनेची माहिती दिली होती.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.